हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर मी करत आहे आता अभ्यास. तर मी आता झालेली आहे तयार आणि मी जात आहे डॅडी सोबत बाहेर रेणापूरला. ते काम झालेलं होतं, तर आम्ही महागडचं स्वीट मार्टमध्ये समोसा खायला उभारलेलो. तर आता आम्ही जात आहोत घरी. हे बघा, मांजरा नदीला खूप जास्त पाणी आहे.
सुंदर अशी नदी आहे मांजरा.
हे बघा, अनुष्का कसं बसली आहे, कसं बघायचं.
आणि दोन वाजले बाबा.
ए, कशाला घ्यायचं ग? मऊ मऊ किस.
प्रॉमिस मुझे कॉल करो, कॉल करो.
गपना, त्याने झोपले ना, त्याला येडाने कशाला करेलीस? काय करते रात्री?
परेशान.
10 मिनिटात येतो, घरात चालू.
अनन्या, तुला करते परेशान.
गौरी.
बापरे बाप.
तिला काय
दे की गाणी मग.
झोपले होते.
झोप आला.
तर अनन्याने डॉगीला वर नेले. काय करायला आले वरी?
दही म्हणजे कुत्र्याला नाही.
काय करायला वरी?
सोडून आले.
वरी कशासाठी सोडून आली?
अगं, त्यानं वर झोपते.
का?
थोडी वेळ.
तर आता मी जात आहे किचनमध्ये. आता तनू दिदीतले भांडे घासते सगळं. अनन्या, इकडे. तुला घेऊन सांग का, कुत्रं वापस करायचं.
का?
आता थोड्या वेळाने सोडून यायचं.
का बरं?
माहित नाही. सोडून यायचे आता त्याला. दात पडलाय दिसायला.
का बर?
का बरं तुला ते कुत्रं पाहिजे? नाही, तर त्याला सोडून यायचं. त्यांना आपल्यापाशी नसते आता, त्यांना लय लांब असते. पाहिजे तुला कुत्रं ते? नाही, आता त्याला सोडून यायचं बघ. मी चालली त्याला घेऊन. डॅडने मला वगैरे बोलवलं. मी अनन्यासोबत मजा करत आहे. अनन्या खूप रडते. म्हातारी जाते.
जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूत अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.